हेच का अच्छे दिन? सामाजिक कार्यकर्ते कुणाल नाईक यांचा विभागाच्या आमदाराला प्रश्न. विजेच्या लपंडावामुळे नागरिक हैराण. महागाव तालुक्यातील सगळ्यात मोठी बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या फुलसावंगी गावामध्ये आणि परिसरातील खेड्यामध्ये मोठ्या प्रमाणात विजेचा लपंडाव सुरू असून विद्युत महावितरण कंपनी फुलसावंगीच्या गलथान कारभारामुळे छोटे मोठे व्यापारी, शेतकरी, परिसरातील नागरिकांना विजेच्या लपंडावामुळे अडचणींचा सामना करावा लागतोय. खडक तापणाऱ्या उन्हापासनं दिलासा मिळवण्यासाठी विजेची मागणी वाढलेली आहे. वेळेवर वीज पुरवठा होत नसल्यानं गावातील पाणीपुरवठा योजनासुद्धा ठप्प पडलेल्या आहेत. यासह विजेच्या लपंडावामुळे फुलसावंगी आणि परिसरातील सर्व जनता हैराण झाली आहे. हीच व्यथा फुलसावंगी येथील सामाजिक कार्यकर्ते कुणाल नाईक यांनी पत्राच्या माध्यमातून विभागाचे आमदार नामदेव ससाणे यांच्यापुढे मांडली आहे. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
मी ग्रामपंचायत सदस्य कुणाल सुभाषराव नाईक, फुलसावंगी. मी आज आपल्या विधानसभेच्या आमदाराला आपल्या कर्तव्याची जाण करून देण्यासाठी मी एक पत्रव्यवहार हा आमदार साहेबांना करत आहो की मागील 4 वर्षापासून ह्या विधानसभेचं नेतृत्व करणारे आमदार साहेब यांचं खरोखरच विधानसभेतल्या प्रश्नावर लक्ष आहे का, यासाठी मी त्यांना एक माझ्यातर्फे एक पत्र पाठवत आहो. मागील बऱ्याच दिवसापासून उन्हाळ्याचे दिवस चालू असताना ह्या फुलसावंगी परिसरात विजेचा लपंडाव म्हणजे वीज वितरण कंपनीकडून 5-5 मिनिटाला लाईन जाण्याचं प्रमाण हे फार मोठ्या प्रमाणात आहे आणि फुलसावंगी महावितरणवर जवळपास 42 खेडे हे अवलंबून आहेत. पण या 42 खेड्यात सिंचनाची व्यवस्था असो किंवा ऑनलाईन व्यवहार, विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण, ह्या बाबतीत आपण आमदार साहेबांनी आजपर्यंत कुठले प्रश्न या विधानसभेत उठवले ह्याचा प्रश्न आज मी त्यांना करणार आहोत. आमदार साहेबांनी आजपर्यंत या फुलसावंगी येथील विद्युत उपकेंद्रावर आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून काय जबाबदारी पार पाडली आणि आमची विद्युत लाईनची समस्या ही कधी दूर होईल या गोष्टीकडे या पत्राद्वारे मी त्यांचं लक्ष केंद्रित करणार आहोत, करिता त्यांना हा पत्रव्यवहार होत आहे.